देशभरातील शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी आहे. पीक कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना एक महिन्याच्या जवळपास 4 ते 5 आठवडे शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी बँकेभोवताली फेऱ्या माराव्या लागत होत्या. आता ही फेऱ्या मारणे बंद होणार. NABARDशी करार करून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या वर्षातील जवळपास एप्रिल महिना उलटत आलेला आहे आणि शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळतो की नाही असे मोठे संभ्रम अवस्था असताना तर NABARDसोबत झालेल्या करारासोबत शेतकऱ्यांना एक महत्त्वाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. त्याबद्दल आज सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, या चॅनलवरती विविध अशा नवनवीन व्हिडिओंची माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशा नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
देशभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता शेतीसाठी कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांना 3-4 आठवड्यांची वाट बघावी लागणार नाही. अवघ्या 5 मिनिटांमध्ये कर्ज मिळेल. यासाठी National Bank for Agriculture and Rural Development NABARDने भारतीय रिझर्व्ह बँक शाखेशी RBI सोबत पार्टनरशिप केली. कृषी कर्जांची प्रक्रिया जलद पद्धतीने व्हावी आणि शेतकऱ्यांना वेळेत पैशांचा लाभ मिळावा यासाठी NABARD आणि RBIने भागीदारी केली आहे. RBIचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश बन्सल त्यांनी त्यावर सही केल्या असून NABARDने म्हटले आहे की ते Reserve Bank Innovation and Hub RBIच्या Public Tech Platform for Frictionless Credit Card म्हणजेच PTPFC सह eKCC कर्ज प्लॅटफॉर्म जोडला जाईल आणि RBI ही पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. शेतकऱ्याचे काम सोपं व्हावं आणि कर्ज मिळण्यासाठी त्यांना जास्त त्रास होऊ नये हा हेतू लक्षात ठेवून NABARDसह सहकारी बँकांना आणि प्रादेशिक ग्रामीण बँकासाठी RRBS म्हणजेच डिजिटल किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCC कर्ज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी कर्ज प्रणाली प्लॅटफॉर्म तयार केला आहे. त्याचबरोबर याबाबतचे NABARDचे अध्यक्ष शहाजी KV म्हणाले की कृषी कर्जांचे डिजिटायझेशन बँकांच्या कार्यक्षमतेत सुधारणा करेल आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जांचे वाटप करण्यात येईल. त्यामुळे NABARDच्या ग्रामीण समृद्धीला चालना देण्यासाठी ध्येयाला आणखी बळ मिळेल. या करारानंतर देशातील 12 कोटी शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यासाठी लागणारा 3-4 आठवड्यांचा कालावधी अवघ्या 5 मिनिटांवर येईल. म्हणजेच देशातील शेतकऱ्यांना फक्त 5 मिनिटात कर्ज मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी म्हणावी असंही म्हणण्यासाठी वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.